डॉक्टर दयानंदजी, आमचे सिनियर मार्गदर्शक डॉक्टर पाटीलजी, जाधव सर, माझे मित्र, माझे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर रजवी सर, ज्या कुटुंबामध्ये जो हिरा तयार झालेला आहे अशा या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख सन्माननीय मानेसाहेब, सौ मानेवहिनी आणि ज्या हिऱ्याचा आपण इथे सत्कार करतोय असा प्रसाद, चालेल ना इथे प्रसाद, आणि समोर बसलेले सर्व मंगरुळ, मंगरुळ परिवार. तर जेव्हा मला सुरुवातीला डॉक्टर जेटी दोरांचा फोन आला की असा असा एक कार्यक्रम होणार आहे सर, आपण येणार का वगैरे वगैरे वगैरे, तर प्रसाद तू सगळ्यांना ऐकवलंस. आता मी यांचं यांची भावना तुला सांगतो, यांना काय वाटतं यांचं मत देखील तुला सांगतो, कारण तू जेव्हा वापस येणार आहेस तुला परतावा यांना करायचा, म्हणून तुला हे सगळं माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो. जेव्हा एखाद्याला व्याख्यान देणाऱ्याला ज्यावेळेस एखादं आमंत्रण येतं माने साहेब, तर त्यावेळेस त्याचं कनेक्शन लावायचा प्रयत्न करतो की आपल्या याशी काही संबंध लागतो का, कसा कनेक्शन लागतो का. तर पहिल्यांदा तर मी पाटीलचा विचार केला की कनेक्शन कसं लागू शकतं, त्याचा सायकोलॉजी विषय आहे, तर माझा काही संबंध नाही, मी मॅनेजमेंटचा माणूस आहे, मॅनेजमेंटचा प्युअर मॅनेजमेंटचा माणूस आहे, तर मॅनेजमेंटचा सायकोलॉजी काय संबंध आहे का? तर आमचं मॅनेजमेंटचा बेसच आहे सायकोलॉजी. मग तिथं आपलं पहिल्यांदा कनेक्शन लागलं का, कसं थोडं पुढे जाऊन सांगतो. दुसरं, आयोजकांशी काही संबंध आहे का बघितलं, तुम्ही सगळे मंगरूळ मधले किंवा त्या परिसरातले आहेत, तर थोडं फ्रेश व्हायचा प्रयत्न केला. तिथे दोन लकी माणसं आहेत माणसं, एक आहे प्रसाद, ज्याचं करिअर आता कुठे चालू होतंय. प्रसाद बेटा तू चाललाच आता पीएचडी करायला, पण आमच्या संशोधनाच्या भाषेमध्ये असं म्हणलं जातं, खरा रिसर्च चालू होतो पीएचडी संपल्यानंतर, खरा रिसर्च चालू होतो पीएचडी संपल्यानंतर. मग तुझा रिसर्च अजून दोन हजार चोवीस आणि पाच एकोणतीसला चालू होणार आहे. आता तू रिसर्चच्या प्रक्रियेमध्ये आहेस, पहिला लकी तू आहेस आणि एवढं सगळं प्रेम तुला मिळतं. दुसरे लकी मला जास्त वाटतात मानेसाहेब आपण दोन अर्थाने, माणूस अधिकारी असेल किंवा शिक्षक असेल त्याला पर्सनल आयुष्य असतं आणि प्रोफेशनल आयुष्य असतं. मला आपण वैयक्तिक आयुष्य म्हणतो, आम्ही व्यावसायिक आयुष्य म्हणतो. तुम्ही दोन्ही अर्थाने नशीबवान निघलात. एक तर तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये तुमच्या मित्र, तुमच्या मुलाची सेटलमेंट होते, आणि दुसरं महत्वाचं काय तर तुमच्या सहकार्याने तुमच्या मुलाचा सत्कार आयोजित करणं हे सहसा होत नाही, ते तुमच्या बाबतीत झाले. तुम्ही यांचे आभार व्यक्त केले पाहिजे असं मला वाटतं. एवढे सुंदर सहकार्य तुम्हाला मिळाले, हे सहकार्य मिळणं असं जोक नाही. आम्ही पाहतो तो विद्यापीठ क्षेत्रावरती सहकारी काय चीज असतात ते.
बोलून असतील तरी. तर असे सगळे सहकारी तुम्हाला मिळाले, तर त्याबद्दल तुम्ही लकी आहात. सत्कार सोहळा खूप सारे अटेंड करतो. प्रसाद, हा जो काही सत्कार सोहळा होतोय हे कौतुकाची थाप आहे, हे एक मोटिवेशन आहे, हे तुला एक ऊर्जा देणार आहे. बरेचसे कार्यक्रम होतील, हा कार्यक्रम तू विसरू शकत नाही. समोर बसलेला क्राऊड सगळा शिक्षक आहे. आम्हाला बोलायची सवय आहे, आम्हाला ऐकायची सवय नाही जरा. आम्ही तरी मागच्या अडीच तासापासून चुपचाप ऐकत बसलो. काय ऐकतोय तर आता काहीतरी निघेल, मग काहीतरी निघेल. प्रत्येक जण काहीतरी वेगळं सांगून द्यायचा प्रयत्न करतो आणि प्रत्येकाने दिलं. आणि आम्ही टीचर म्हणजे शिक्षक साधी माणसं. जगात सगळ्यात जास्त जर कोणी कॉम्प्रोमाइजेस केले असतील तर शिक्षकांनी केलेले असतात. सर, मला साठच्या वर गाडी चालवता येत नाही, टू व्हीलर चालवता येत नाही. माझा विद्यार्थी बघतोय, अमृतराव सर फास्ट गाडीमध्ये होते, त्याला अलाउडच नाही. तू जीन्स घातलास, मला जीन्स इच्छा आहे पण मी घालू शकत नाही. सर कसे काय जीन्स आणि टी शर्ट मध्ये? माझी खूप इच्छा आहे मला फॅन्सी राहायचं, मी नाही राहू शकत. आदर्शवादीमध्ये असतो. आदर्शवादी भूमिका आयुष्यभर जपणं जोक नाही, पण ती भूमिका आम्ही सर्वजण इथं सांभाळतोय आणि त्याचंच फलित आहे, त्याचंच फळ आहे प्रसाद सारखे हिरे आमच्याकडून तयार झाले. तुमचे सर तुम्ही सांगाल मी प्रॉपर तुळजापूरचा आहे, तुम्ही तुम्ही काय सांगाल, तुमचं काय तसं कनेक्शन आहे, इंटरनॅशनल आहे ना प्रॉपर तुळजा. व्यासपीठ सोडून व्यासपीठ सोडून खाली पण फॉरेनला गेले. बरं, एनिवन पीएचडी कोणी इथं? Okay, very good, right, appreciated. Foreign वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, आपल्या सगळ्यांना आकर्षणाचं केंद्र आहे. तर त्यातले मग गमती जमती पण थोड्या पुढे जाऊन मी सांगतो. मी दोन हजार सातला कॅनडाला गेलो होतो. जगातली दोन नंबरची बँक आहे, स्टेट स्ट्रीट कस्टोडियन बँक नावाची बँक आहे. त्या बँकेने मला तिथे बोलावलं कॅनडा बँक कॅनडाला. मी टोरंटोला जॉब केला, पुन्हा भारत भारतामध्ये पुन्हा चालू वापस आणि आता विद्यापीठामध्ये कार्य करतो. त्याआधी घरापोटी पीएचडीचं गाईड आहे. तू जसं आता फेलोला जात आहेस अमेरिका, आपलं इंग्लंडला, तसं माझ्याकडे एक फेलोसाठी विद्यार्थिनी आली ती यमनची. यमनसाठी भारत हा प्रोग्रेसिव्ह देश आहे. तिथली एक विद्यार्थिनी इथं आली होती. हे जेव्हा शिक्षक तुला सांगतायत, सत्कार करतायत, याच्या पाठीमागे एक भावना आहे की मोटिवेट करणं. तुम्हाला कितीही नॉलेज येऊ द्या, तुमच्याकडे कितीही स्किल राहू द्या, तुमचं काही नेटवर्क राहू द्या, जोपर्यंत तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोण मोटिवेट करणार नसेल तुमचं काही होऊ शकत नाही. मान्य मित्रांनो, मोटिवेशन शिवाय काही होऊ शकत नाही. आणि कधी कुठला शब्द, कधी कुठलं वाक्य, कधी कुठलं पुस्तक, कधी कुठलं पॅराग्राफ, कधी कुठला माणूस, कधी कुठला क्षण, कधी कुठला कार्यक्रम तुमच्यासाठी मोटिवेशन घेऊन येईल सांगता येत नाही.
आणि तुझ्यासाठी आजचा हा कार्यक्रम मोटिवेशनल आहे. मोटिवेशन, आजकाल लोक नैराश्यामध्ये, सगळे नैराश्य दिसते आसपास, त्याच्यामध्ये मोटिवेट करणारी ही कार्यक्रम आहे. तर तू लकी आहेस मित्र. पुढे जाऊन फॉरेनच्या बऱ्याचशा गमती जमती आहेत. मी दोन गमती जमती माझ्या सांगतो. आम्ही सर, आमचा एक मॅनेजर होता संदीप शर्मा नावाचा, तो आमच्या फ्लॅटची चावी घेऊन त्या ऑफिसमध्येच राहिला. मग आम्ही पोच पोहोचलो फ्लॅटवरती, तर फ्लॅटला लॉक होतो सर, लॉक तर तोडता येत नाही. मग आम्ही फोन केला, कुणाला फोन केला, तिथे सर्व्हिसेस आहेत, कार्पेंटरचे सर्व्हिस आहेत, पेंटरचे सर्व्हिस आहेत, तसे चावी की मेकरचे सर्व्हिसेस आहेत. मग आम्ही की मेकरला फोन केला की बाबा रे, आमचं एक चावी इकडे राहिलेली आहे, आता आमच्याकडे चावी नाही, घर तर उघडायचं आहे. ती की मेकर यायच्या अगोदर पोलीसची गाडी आली आमच्या घरासमोर. तुम्ही असा असा की मेकरला फोन केलाय, काय कसं काय रिलेशन आहे, तुम्ही चावी कशाची कुठल्या घराची मागताय, बघा त्यानं कसं ट्रॅक केलंय, काय सिस्टम आहे. एवढं सगळं सांगायचं तात्पर्य डिसिप्लिन जे आहे ना, ते डिसिप्लिन खूप आहे. दुसरा एक गोष्ट आहे एटिकेट्स आणि मॅनर्स नावाचा. आपल्याकडे याला किंमत नाही सर. एटिकेट्स मॅनर्समध्ये hi, hello, good morning, good afternoon, good night, कशा आहात, छान आहेत का, मजा आहेत का, how's the family, how's life going on, याला आपल्याकडे काही किंमत नाही. पण सॉरी, thanks आणि प्लीज हे शब्द आयुष्यात कॅरी करा, तुमचा खूप सारा फायदा होऊन जाईल. तीनच शब्द कॅरी करायचे. एटिकेट्स मॅनर्स मधला एक मला अनुभव आहे. आम्ही लिफ्टमधून वरती जात होतो, एक लेडीज होती. मग आम्ही आमचे सगळे भारतीय मित्र बाहेर पडलो पटपट पट लिफ्टमधून. ती एक लेडी आली आणि ओरडली मोठ्याने. का बरं ओरडली असं? तिने म्हणले, teach the manners and etiquettes to your colleague. तिथं काय मॅनर्स अँड एटिकेट्स आहे? पहिल्यांदा महिलाच त्या लिफ्टमधून बाहेर पडली पाहिजे, त्याच्यानंतर पुरुषांनी बाहेर पडलं पाहिजे. आपल्याकडे काय, ज्याचं ज्याची कॅपॅसिटी आहे तसा तसा पळतो तो. अनमॅरिड असेल तर जास्तच. सांगायचं तात्पर्य, ह्या जगामध्ये गोष्टी घडतायत. आपला भारत आणि भारताच्या पॉईंट ऑफ व्ह्यू मला जे दिसतंय सर, पहिलं दहावीला बारावीला नोकरी लागायची, आता तसं आहे का? तसं बिलकुल नाही. मागच्या पिढीला आजी आजोबा आपले जे नोकरी लागले, वडील वगैरे दहावी बारावीला लागले. आता टेक्निकल स्किल घेतोय, डिजिटल स्किल घेतोय, सगळ्या पद्धतीच्या स्किल घेतोय, तरी पण नोकरी नाही. मग नेमकं काय? तर मला तुझ्या सगळ्या भाषणात जे काय मला भाव जो जाणवला, तो एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुला माहित नाही तुझी स्ट्रेंथ काय. तू कुठली गोष्ट फेस करायला भीत नाही राजा. You have that risk power, risk taking capacity म्हणतात ना आपण त्याला. प्रत्येकाची रिस्क कॅपॅसिटी तू घेतोस. दुसरी मला गोष्ट काय भावली, तू डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून, मेल टाकून, फोन करून, कन्व्हिन्स करून मीटिंग अरेंज करत होतास.
आजकाल पोरांना जर पाहिलं वेबसाईटला जा आणि एखाद्याचा नंबर काढ म्हणलं तर कम, अहो त्याला त्या सेतू केंद्राचा सुद्धा नंबर मिळत नाही, मिळत नाही पोरांना नंबर, त्याचा त्याचा फॉर्म भरता येत नाही स्कॉलरशिपचा. अशा परिस्थितीमध्ये तू राजा परदेशच्या लोकांना त्यांना लँग्वेजमधलं खूप सारं लागतं, त्यांना लँग्वेजचे त्यांचे प्रोटोकॉल्स आहेत, लँग्वेज ईमेल लिहित असताना ते प्रोटोकॉल सांभाळले पाहिजेत, त्यांना मेल आवडला पाहिजे, त्यातली भाषा आवडली पाहिजे, त्यातला पोलाइटनेस आवडला पाहिजे. हे सगळं तुला धाराशिवमध्ये परिसरात राहून जमलं, याच्याबद्दल मला मात्र माझी छाती मात्र मोठ्याने फुगलेली आहे. आपल्या भागातला मुलगा असा काहीतरी आहे, तो ट्रेन आहे. जगामध्ये खूप सारे सध्या एक्सपोर्टिंग इम्पोर्टिंग चालू आहे, माहिती एक्सपोर्ट इम्पोर्ट? रशिया माहिती आहे सगळ्यांना? रशिया देश, रशिया काय एक्सपोर्ट करतो? रशिया खनिज एक्सपोर्ट करतो, तेल एक्सपोर्ट करतो, हे रशियाचं काम आहे. इस्रायल काय एक्सपोर्ट करतो? टेक्नॉलॉजी एक्सपोर्ट करतो. अमेरिका काय एक्सपोर्ट करतो? त्यांनी त्यांची टेक्नॉलॉजी पण आहे, प्लस आर्म्स हत्यार वगैरे जे आहेत ते एक्सपोर्ट करतात. फ्रान्सवाले काय एक्सपोर्ट करतात? हेलिकॉप्टर एक्सपोर्ट करतात, विमानं एक्सपोर्ट करतात. भारत काय एक्सपोर्ट करतो? ब्रिलियंट माइंड एक्सपोर्ट करतो, ब्रिलियंट पीपल एक्सपोर्ट करतो, ब्रिलियंट लोक एक्सपोर्ट करतो. आणि अशा लोकांना जगामध्ये व्हॅल्यू आहे, डिमांड आहे, आहे ना, म्हणून तर चाललंय ना. दुःख काय की राजा, आमचा क्रीम बाहेर चाललाय, आमचा क्रीम बाहेर चाललाय, दुःख आम्हाला आहे. पण एक सांगतो तुला, इथे सगळे नोकरदार आहेत ना, सगळे नोकरदार आहेत आपण. नोकरदार माणसाला जर सांगितलं आर you happy now, तर खूप क्वचित लोक म्हणतील की ठीक आहे सर, आता काय रिटायरमेंटकडे चाललं, काय राहिलं नाही, पेन्शन गोल्ड आहे का युनिफाईड आहे का एन एन पी एस आहे वगैरे, आम्ही त्यातच थोडं गुंतलेलो आहोत, जमलं गेलं तर मग बाकीचे काम शासन आम्हाला लावतेच वगैरे वगैरे, आपल्या ह्यात गुंतलेलं आहे. तुला खरं यशस्वी व्हायचं असेल तर माझा एक तुला सल्ला आहे, मी मॅनेजमेंटचा माणूस आहे म्हणून, तू पाच सहा वर्ष जॉब कर मित्रांनंतर उद्योजक बनायचा प्रयत्न कर. असे ब्रिलियंट माइंड हे उद्योजकासाठी बनलेले आहे. तू सर्व्हिस करशील तर कुणासाठी तरी करशील, तू बॉस नाही बनणार. तुला बॉस बनायचं तर तू उद्योजकच बन. उद्योजकामध्ये कमाल आहे. तू दहा लोकांना नोकरी देऊ शकतोस, तू शंभर लोकांना नोकरी देऊ शकतोस. नोकरीमध्ये तू एकटाच नोकरी करणार आहेस. हा माइंडसेट ठेवून पुढे जा, तिथलं शिक, भरपूर शिक, वापस येशील त्यावेळेस उद्योजक बनून ये. आणि जेव्हा येशील तर आमच्याकडे इथं मला फोन कर. उद्योजकमध्ये ताकद आहे मित्रांनो. ही जी तुझी सायकोलॉजी आहे का, मी काय सांगतो तुझं कनेक्शन आहे. हा सायकोलॉजी विषय कम्प्लिटली मॅनेजमेंटशी संबंधित आहे. आमच्याकडे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट नावाचा प्रकार आहे. मॅनेजमेंट माणसाला मॅनेज करायचं म्हणजे आमच्याकडे आमचा माझा विषय आहे माणसाला मॅनेज करणे. मी कॉम्प्युटर मॅनेज करू शकतो, मशीन मॅनेज करू शकतो, पैसा मॅनेज करू शकतो, सिस्टम मॅनेज करू शकतो, बिल्डिंग मॅनेज करू शकतो. मी माणसाला मॅनेज करू शकत नाही. का बरं? माणूस खरं सांगतच नाही, त्याच्या मनातच वेगळं आहे, त्यानं बोलतच वेगळं, भूक लागली पण सांगता येईल आपल्याला.
पाणी घेतलं नाही तरी पण थांबताय ना आपल्याला. माणसाच्या मनामध्ये वेगळा आहे, म्हणजे साहेब डोक्यामध्ये वेगळा आहे, चेहऱ्यावर वेगळा आहे आणि खूप स्वीट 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 तो बोलायला जातो. मला सांगा, डॉक्टरकडे गेलात, हात दुखायला आणि पाय दुखायला म्हणून सांगितलं तर त्यांनी ट्रीटमेंट करेल का? म्हणून ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट डिफिकल्ट आहे. म्हणून माणसं जर मला मॅनेज करायचे असतील तर माणसाची सायकोलॉजी अगोदर समजून घ्या, मानसशास्त्र समजून घ्या. म्हणून तुमचा विषय आमच्याशी कनेक्ट आहे. तुमचा सगळा विषय हा ऑर्गनाइज्ड आमचा बिहेवियरचा संबंध आहे. बिहेवियर झाला, जेवढे काही ऍडव्हर्टाइजमेंट बनतात जगामध्ये, ऍडव्हर्टाइजमेंट आहे प्राचार्य साहेब, एक तास शिक्षकाने शिकवल्यानंतर कदाचित विद्यार्थ्याला कळेल का नाही मला माहित नाही, पण आमच्या दहा सेकंदाच्या ऍडव्हर्टाईज मध्ये सगळ्याचा सगळा मेसेज गेला पाहिजे. ही ऍडव्हर्टाईज पॉवर आहे, तो आमचा विषय आहे. म्हणजे मी एक तास नाही बोलू शकत चालेल, पण माझे दहा पंधरा सेकंद हे माझे पॉवरफुलच पाहिजे. हे आमच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये. पण आम्ही ऍडव्हर्टाइजमेंट ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस सायकोलॉजीचा अभ्यास करतो. दोन उदाहरणं त्याचे सांगतो सायकोलॉजीचे. इन्शुरन्सचे, सगळ्यांनी इन्शुरन्स काढला असेल, इन्शुरन्सचे एक ऍड आहे बघा, क्या पता कल होना हो, क्या पता कल होना हो. दुसऱ्या दिवशी जाऊन इन्शुरन्स काढतो माणूस, दुसऱ्या दिवशी माहिती त्याला रात्री बेचैन झालं त्याला, अरे त्याला रात्री पुन्हा बरं तिला तुम्ही मोबाईल मध्ये स्क्रीन केली की मोबाईल तुम्हाला फॉलो करते, क्या हुआ आपका इंश्योरेंस का, अगर आप नहीं रहे तो आपके फैमिली का क्या होगा, परेशान. एक हजारची कोण आपण पाटील साहेब त्यांना इन्शुरन्स पॉलिसी काढते म्हणजे काढतेच. ऍडव्हर्टाइजमेंटची दम आहे. दुसरी चेतन भगत. चेतन भगत सगळ्यांना माहिती आहे, खूप मोठे साहित्यिक आहेत. आता आपण बरेच जणांची पुस्तकं असतील इथं, माझं पण एक पुस्तक आहे, सांगतो त्याची पण स्टोरी एखादी. पुस्तकं असतील सगळ्यांची, आपण पुस्तकं लिहितून पुन्हा मार्केटमध्ये जातो, घ्या आमची पुस्तकं वाचायत, स्टोरी आहे, साहित्य आहे वगैरे वगैरे वगैरे. चेतन भगत ब्रिलियंट आहे, त्यानं पब्लिकच्या सायकोलॉजीचा अभ्यास केला. त्यानं काय सायकोलॉजीचा अभ्यास केला, पब्लिकला कशा पद्धतीच्या स्टोऱ्या आवडतात वाचायला, कसले कॅरेक्टर आवडतात, कसलं ह्युमर आवडतं, किती वाजता स्टोरी वाचली जाते, या सगळ्याचा सर्वे आणि रिसर्च करून त्यानं तो रिसर्चचा डाटा समजून घेतला आणि त्याच्या बेसवरती हायपोथेटिकल स्टोरीज तयार केल्या आणि नंतर बुक पब्लिश केलं. त्याचं बुक पब्लिश म्हणजे अफलातून सेल्स आहे. का बरं? सायकोलॉजी पब्लिकच्या अगोदर समजून घेतलाय आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी केल्या. एवढ्या रिसर्चमध्ये दम आहे. रिसर्च हा बिझनेसशी संबंधित आहे. तू जसा पुढे जाशील आणखी तुला कळेल त्या गोष्टी. बिझनेसमध्ये खूप खूप पॉवर आहे बिझनेसमध्ये आणि तो रिसर्चशी संबंध आहे. जेवढे काही तुम्हाला मार्केटमध्ये प्रोडक्ट येतात सध्या, ते सगळ्यांचा बेस काय तर संशोधन आहे आणि संशोधनाचा बेस काय तर सायकोलॉजी. मित्रांनो, तुम्हाला दोन तीन प्रोडक्ट सांगतो. महिलांमध्ये एच बी कमी असतो, आयर्न आयर्न कमी असतं ना. आता एक नवीन बिंदी येते सर मार्केटमध्ये, आयर्न बिंदी नावाची, ती बिंदी वापरायची, तुम्हाला आयर्न कन्झ्युम होऊन जाईल म्हणून. कशातून कशातून प्रोडक्ट बाहेर पडले? रिसर्च करून, पब्लिक सायकोलॉजी समजून. एकोणनव्वद, नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव पर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये कलर टीव्ही आल्या. आल्या का? आता काय वाटलं, कलर टीव्हीची इंडस्ट्री बंद पडली. बंद पडली का? नाही पडली. Curve T V, slogan T V, symbolic T V, sensor T V, up T V, down T V, fifty five inch, digital, smart. Market कधीच बंद पडत नसतं. मार्केटची सायकोलॉजी अगोदर समजून घेतो, त्यानंतर मार्केट असतो. एक मुलगी आहे, तिचा बघा सायकोलॉजीवर कसा अभ्यास करा. सगळेजण ऑफिसमध्ये असतील, आपण स्टेपलर वापरतो ना सगळेजण, दोन मिनिटात संपवून टाकायचा विषय. फक्त स्पीकर मेन तुम्ही केलात म्हणून थोडंसं एक्सटेंड केलं, मला वाटतं करमणुकीचं पण आहे. हा, स्टेपलर सगळ्याला माहित आहे. तर स्टेपलरची पिन सर कधी संपते माहित आहे का? जेव्हा आपण अतिशय घाईमध्ये असतो, बरोबर प्रचार, आपल्याला स्टेपलर पिन मारायची असते ती सापडत नाही. मान्य सगळ्याला, सगळ्यांचा अनुभव आहे जवळपास. एक मुलगी आहे, तिने काय आयडिया लावली सर, तिने काय केली, त्या पिनचे जे आहे ना पॉकेट, त्या पिनवरती शेवटच्या चार ते पाच पिनांना तिचे जे नखपालिश होतं तिनं कलरिंग केली आणि ती पिन वापरायला चालू केली. जेव्हा त्या कलरचं स्टेपलर होईल त्यावेळेस ओळखून घ्यायची की गाडी रिझर्वला लागलेली आहे. कळालं? आज पण जगातल्या कुठल्याच कंपनीमध्ये आज पण एवढा दम नाहीये की त्या मुलीची ती आयडिया विकत घेता येईल. आज पण कुठल्या कंपनीने आयडिया वापरला नाही, कारण ती आयडिया त्या मुलीच्या नावानं पेटेंटेड आहे, रजिस्टर्ड आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी या सगळ्या बिझनेसमध्ये आहेत आणि हा रिसर्च संबंधित आहे, हा सायकोलॉजी संबंधित आहे. खूप सारं करण्यासारखं आहे, खूप सारं बोलण्यासारखं पण आहे. बाकीचं कशावरतीच काय बोलत नाही. शेवटच्या दु-, एकच गोष्ट सांगतो आणि मी थांबतो, माझा माझा अनुभव म्हणून तुला कामाला येईल. भारतीयांची बाहेर काय म्हणून ओळख आहे तसा आईसाहेब महत्वाचं तुमच्यासाठी बरं का जास्त. सुसंस्कारित मुलं, आदर करणारे, पालन करणारे, शब्दाच्या बाहेर न जाणारे, अतिशय नम्र अशा सर्व मुलांना बाहेर डिमांड आहे. जाताना एकटा जाणार आहेस, येताना पण प्लीज एकटाच. माझा अनुभव आहे. आमची मम्मी पप्पा परेशान पोर. मामांना गुप्त देऊन टाकलं, मामा तुमची जबाबदारी आहे, काळजी करू नका, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही.
समजते? पहिलं भारतीयांना ओळखत. दुसरं माझं तुला मत राहील, कधीही या कुठल्या मंडळीला तुला वाटलं की मदत तुझी घेऊ शकते किंवा तू मदतीला येऊ शकतो त्यांच्या, तर कृपा करून त्यांच्या हे जे काही त्यांनी वेळ दिलाय, तुला माहीत नाही एखाद्या नोकरदाराच्या आयुष्यात सुट्टीचं महत्व काय आहे ते, है ना सर? काल रविवार होता, उद्या गणपती विसर्जन आहे, आजची सुट्टी अठराला पोस्टपोन झाली आहे. चार दिवसाचा असला व्हॅक्युम सोडून आम्ही आहोत तिथं. हे सगळं तुझ्यावरचं प्रेम आहे राजा, या प्रेमाला विसरू नकोस, बरोबर आहे? आणि जिथे कुठे तुला वाटेल की मला खारीचा वाटा या लोकांसाठी करता येईल, माझ्या सुद्धा मिसेसचा फोन आहे, केव्हा येतात काय, तर हे सगळ्या लोकांना तुला जेव्हा आणि जेव्हा कधी वाटतं
बाहेर राहण्याचा टाइम संपला तुमचा.
हा बाहेर. आणि माझ्या आयुष्यात त्या बाहेर आल्यामध्ये एक चमत्कार असा झालाय, आपण जनरली अंधार किती तासाने बघतो? अंधार
बारा तास.
बारा तासाने बघतो, सकाळी संध्याकाळी. मी असा माणूस आहे, मी बावीस तास उजेड बघितलाय, बावीस तास उजेड बघितला. कसं काय म्हणताल तुम्ही? मी मुंबईहून सकाळी सहाला निघालो सर पाटील साहेब फ्लाईटनं, तिकडे तसं सूर्योदय चालू होता ना, मग आम्ही इथून गेलो मॉस्कोला, मॉस्को रशियाची राजधानी, मॉस्कोला लँड केलं, तिथं सूर्यप्रकाश, तिथून निघालो अंटार्क्टिका, तू पुन्हा टोरंटोला. बावीस तास आम्ही अंधारच पाहिलेला नाही, झोप तर लागलेली आणि संध्याकाळ तर महिना झाली. मित्रा, खूप डिमांड आहे आपल्या या ब्रेनला. तू धाराशिवमधून आहेस, आपल्याकडे हार्ड स्किलची कमतरता नाहीच. जगात दोनच स्किल आहेत, हार्ड आणि सॉफ्ट स्किल. बिलकुल हार्ड स्किलची कमतरता नाही, कमतरता असेल तर थोडीफार सॉफ्ट स्किलमध्ये असेल. आमची मांडणी, आमचे शब्द, आमचे उच्चार, आमचं ॲसेंट, त्याच्यात थोडाफार फरक फरक पडेल, नाहीतर आमच्या कन्सेप्टला तोडच नाही, आमच्या कन्सेप्टला तोडच नाही. मी लहानाचा मोठा झालो, मी नगरपालिकेचा विद्यार्थी आहे, मी जिल्हा परिषदचा विद्यार्थी आहे, माझं घर मंदिरापासून दोनशे फुटावरती आहे, देवीचे सर्व गाणे मला पाठ आहे, लहानपणापासून तिथंच खेळलेलं सगळं. या ग्राउंडमध्येच लोक रफ अँड टफ असतात, मातीशी जुडलेली असतात, आपली असतात. अशा लोकांनाच बाई समजायचं. तू तू you are ready for anything, तू काही करायला तयार आहेस, त्याच्यासाठी तुला हे यश मिळाले. आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादामध्ये राहा, या सगळ्यांच्या आशीर्वादामध्ये राहा. आपल्या धाराशिवचं नाव जेवढं मोठं करता येईल तेवढं मोठं कर. आई तुळजाभवानीचे आशीर्वाद तुझ्या पाठीमागे आहेत. मी प्रार्थना, मी पुजारी पण आहे बरं का, तर देवीला प्रार्थना करतो की तुला सगळं तुझं चांगलं हो. पाच वर्षांनी जेव्हा येतील डॉक्टर प्रसाद याचं भरभरून स्वागत असेल, एवढं बोलून मी इथे विश्रांती घेतो.
पुन्हा सरांनी सांगितलं की धाराशिवच्या मातीमध्ये लोक रफ अँड टफ आहे, म्हणून मी म्हणत असतो आपला जीव ओनली धाराशिव. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांचा जीव आहे धाराशिव म्हणजे. आणि धाराशिवच्या मातीमध्ये आपल्या सर्वांचा जन्म व्हावा आणि तेच परदेशामध्ये जाऊन मोठं व्हावं यासाठी शुभेच्छा आपण दिल्या, त्याबद्दलही सरांचे अभिनंदन. आणि प्रमुख वक्ता कसा असतो, सगळ्यांना हसून खेळून मजा केली सर, नंबर एक झालं सर, लय भारी वाटलं सर, आणि सर नंबर एकच. या सगळ्या गोष्टी झाल्या. यानंतर कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप, अध्यक्षीय भाषण करण्यासाठी मी विनंती करतो. डाय.